स्पेनमध्ये व्हॅलेन्शिया याचं उत्पादन एकरी आणि हेक्टरी हे रेकॉर्ड ब्रेक आहे. कमीत कमी 25 ते 30 टन एकरी आणि हेक्टरी हे साधारण 70 ते 80 टन होतं. त्याची क्वालिटी उत्तम आहे आणि त्याचबरोबर त्याची टेस्ट पण चांगली आहे. त्यामुळे आपल्याकडच्या जमिनीकरता हे क्लायमेट जिकडे जे स्पेनमधलं आहे ते बऱ्याचशा प्रमाणात सूट होणार आहे. ते 40 डिग्रीपर्यंत टेम्परेचर जातं, त्यामुळे विदर्भात आणि सगळ्या महाराष्ट्रात हे अतिशय लोकप्रिय होऊ शकेल आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांना अतिशय मोठ्या प्रमाणात फायदा होऊ शकेल. फक्त आवश्यकता आहे की कलमा चांगल्या सिलेक्ट करणं, जमिनीचं आणि पानाचं निरीक्षण करून घेणं, काय कमी आहे त्याप्रमाणे त्या प्रकारचं खत किंवा औषधाची फवारणी करणं, माल निघाल्यानंतर त्याचं ग्रेडिंग करणं, पॅकेजिंग करणं आणि विशेषतः सुपर मार्केटमध्ये त्याचं मार्केट करण्याचा प्रयत्न करणं. त्यामुळे जास्तीत जास्त भाव मिळेल आणि यातून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची प्रगती आणि विकास होऊ शकेल. हे बघितल्यानंतर असा विश्वास आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये निर्माण झाला. सह्याद्रीच्या तर्फे विलास शिंदे यांनी यात पुढाकार घेतला आणि एक नवीन व्हिजन विशेषतः आलेल्या सगळ्या संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना मिळाली. मला वाटतं की भविष्यकाळात आपल्या संत्र्याच्या पिकाची दशा आणि दिशा दोन्ही बदलण्यामध्ये हे उपयोगी होईल असा मला विश्वास आहे. हे सगळे फार्म बघितल्यानंतर नक्कीच आपल्याला हे उद्दिष्ट पूर्ण करायचं आहे असं आव्हान जर सगळ्या शेतकऱ्यांनी स्वीकारलं तर निश्चितच आपल्या सगळ्यांच्या जीवनात तो अतिशय सुवर्ण अक्षरांनी लिहिणारा क्षण राहील.
नमस्कार. स्पेनमध्ये व्हॅलेन्शिया एरियामध्ये आज आम्ही टँगो ही व्हरायटी बघण्यासाठी इथे आपल्या महाराष्ट्रातून एक 33 जणांचा मराठवाडा आणि विदर्भातील शेतकऱ्यांचा ग्रुप घेऊन इथं आलो आहेत. आणि आत्ता ह्या व्हरायटीच्या आपण एक 40 हेक्टर ब्लॉकवर इथे आता उभे आहोत. आपण आता हे बघताय की जवळजवळ फ्रूट हार्वेस्टिंगसाठी रेडी आहेत. आणि एकंदरीत जर पाहिलं तर या व्हरायटीचे जे वैशिष्ट्य आहेत त्यातलं एक सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे अतिशय स्ट्रॉंग फ्रुटफुलनेस. आता ह्या झाडावर इथे जर पाहिलं तर पर एकरचं यांनी आता जे काही एस्टिमेट सांगितलं तर एक जवळजवळ हेक्टरी 70 टन, म्हणजे एकरी जवळजवळ 28 टनाचं उत्पादन या ब्लॉकमध्ये आता इथे दिसतंय. फळाचं शायनिंग म्हणजे हे नॅचरल फळ, एखादं वॅक्स कोटिंग केल्यासारखं फळ हे झाडावरच आपल्याला इथं दिसतंय. कलर अतिशय उत्तम कलर म्हणजे अट्रॅक्टिव्ह कलर. त्याचबरोबर या व्हरायटीचं एक सगळ्यात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे ही सीडलेस आहेत, कोणत्याही प्रकारचं बी या व्हरायटीमध्ये नाही आहेत. आणि खाण्यासाठी अतिशय उत्कृष्ट उत्कृष्ट अशी टेस्ट, शुगर आणि त्याचबरोबर ॲसिड याचा उत्तम ब्लेंड या व्हरायटीमध्ये आहेत. आपल्या नागपूर संत्र्याच्या तुलनेमध्ये खाण्यासाठी अतिशय चविष्ट अशी व्हरायटी आहेत. आणि जे जगभर आज जर पाहिलं तर ज्या काही मॅन्ड्रिन टाईपच्या व्हरायटी आहेत त्याच्यामध्येही सर्वोत्तम व्हरायटी म्हणून आता सर्वच ग्राहकामध्ये युरोपमध्ये असेल, अमेरिकेत असेल किंवा आता एशियामध्ये सुद्धा ही व्हरायटी आता पॉप्युलर आहेत.
Tango variety Sahyadri farmer producer कंपनीच्या माध्यमातून सन्माननीय गडकरी साहेबासोबत या बागेचा अभ्यास दौरा स्पेन या देशामध्ये व्हॅलेन्शिया या सिटीमध्ये सुरू झालेला आहे. अतिशय अप्रतिम बाग, शेतामध्ये पूर्ण खालपासून जबरदस्त क्वालिटीचा संत्रा आलेला आहे.
माझं नाव व्यंकट शिंदे, मी नांदेडचा आहे. आणि हा जो प्लॉट आपण बघतोय तर ह्या प्लॉटमध्ये फळांची जी संख्या जर बघितली तर जवळपास 70 ते 80 टन पर हेक्टर ह्याचं उत्पादन अपेक्षित आहे शेतकऱ्यांना. आणि ह्यांची मोठ्या प्रमाणामध्ये सगळी जी झाडं आहेत ती सगळी एकसारखी आहेत आणि फळांची संख्या पण बऱ्यापैकी सगळ्या झाडं एकसारखी आहे. ह्याची क्वालिटी जागतिक स्तरावर जर विचार केला तर मोठ्या प्रमाणामध्ये ह्या टँगो व्हरायटीला मोठी मागणी आहे.
आणि तुम्ही आता टेस्ट केली तर चवीबद्दल काय सांगाल?
अतिशय सुंदर चव आहे याची आणि छान अगदी जास्त आंबट पण नाही आणि जास्त गोड पण नाही, जी सगळ्यांना आवडेल अशीच ही व्हरायटी आहे.
मी नागपूर जिल्ह्यामधला काटोलमधला शेतकरी, संत्रा बागायतदार. आमची जवळपास तिसरी पिढी या संत्र्यामध्ये आहे आणि एवढ्या वर्षापासून तिसऱ्या पिढीपर्यंत आतापर्यंत एकच व्हेरायटी फक्त नागपुरी संत्रा म्हणून मॅन्डरिन नागपूर जिल्हा किंवा अमरावती जिल्हा विदर्भामध्ये होती.
संत्रा करतात.
सह्याद्री फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून विलासभाऊ शिंदेंनी मागच्या जे जे काही 5-6 वर्षामध्ये जे काही घडामोडी चालू आहे, बरंच काम करत आहे. तर त्याच्यामध्ये आज जो म्हणजे टूर आयोजित केलेला आहे, सन्माननीय गडकरी साहेब सोबत आहे. तर या सर्व याच्यामध्ये जे 33 शेतकरी इथे आले आहे, तर आज जो आपण हा बगीचा पाहिला आहे, तर जे स्वप्नातलं किंवा कल्पनेच्या पलीकडे याच्या म्हणजे बऱ्याच गोष्टी आम्हाला विलासभाऊंनी सांगितल्या होत्या आणि सह्याद्रीच्या माध्यमातून काही गोष्टी व्हेरायटी आली आहे हे कळलं होतं. परंतु आज प्रत्यक्षात जेव्हा ही बाग पाहिली तर जे बेरिंग आहे आणि आतमधला जो पेट्यातला माल आहे आणि सेंटरमधून जे फांदी काढणी काढलेली जे काही प्रुनिंग केलं असेल, तर हा जो आहे हा बाग त्यांनी 70 टन पर हेक्टर, तर आम्हाला तर असं वाटतं की 80 टन पर हेक्टरपर्यंत हा बाग उत्पादन देऊ शकतो. आणि याच्यामध्ये जे टेस्ट आहे, जे आतापर्यंत म्हणत होतो आपण की बाबा टेस्ट आपलीच चांगली, आपली चांगली, ठीक आहे, आपली तिथपर्यंत ठीक आहे, परंतु आज जी हे टेस्ट पाहिली आम्ही, अप्रतिम टेस्ट आहे. आणि आजपर्यंत जो संत्रा निर्यात विदर्भातून होत नव्हता, तर येणाऱ्या काळात सह्याद्रीच्या माध्यमातून आणि सर्वांच्याच माध्यमातून तर हा येणाऱ्या काळात आपण खूप मोठी महाराष्ट्रामध्ये या संत्र्याच्या किंवा टँगो व्हेरायटीच्या जागतिक लेवलवर आपण करू शकतो.
जागतिक लेवलची क्वालिटी आपण करू शकू.
धन्यवाद.
मी उद्धव भुटाने, सिंदुर्जा घाट. ही टँगो नावाची व्हेरायटी आहे. फारच सुंदर व्हेरायटी आहे. हिचं बेरिंग मोठ्या प्रमाणात आहे.
खरं म्हणजे क्रांतिकारकच हे दिसून राहिलं सगळं पाहिल्यानंतर, कारण की आता आम्ही संत्रा बागायतदार आहोत 30 वर्षापासूनचे आणि संत्र्याच्या व्हेरायटीची क्वालिटी एकदम चांगली आहे, खायला सुंदर आहे, अगदी गोड आहे.
आणि झाडाची क्वालिटी एकदम वेगळी आहे, जिच्यावर खर्च कमी झालेला आहे. म्हणजे ही अत्यंत परवडणारीच व्हेरायटी आहे. याकरता विलासराव आमचे शिंदेसाहेब मित्र यांनी ज्या पद्धतीने हे आयोजन केलेलं आहे त्यांना मनामनापासून धन्यवाद.
यांची जी व्हेरायटी आहे ही टँगो व्हॅलेन्सिया, या पद्धतीचं आपल्या विदर्भात आपण ही व्हेरायटी आणून किंवा आपल्या ह्याच्यातही आपण काय सुधारणा करू शकतो असं मला वाटतं. इथं आल्यानंतर काहीतरी शिकायला मिळालं आणि ह्या सर्व सह्याद्री फार्मर प्रोड्युसर कंपनी नाशिक आणि नांदेड यांच्यामुळं आम्हाला स्पेनला आम्हाला इतकं काही शिकायला भेटलं इथं. अदरवाईज मला तरी वाटतं आपण खूप मागं आहे यांच्या तुलनेत.
यांच्या छाटणीचं बघितलं आहे तुम्ही आणि
हो, यांची प्रुनिंग प्रॅक्टिस जी आहे ती एकदम योग्य आहे. दरवर्षी वरून 10% पानं छाटल्या जातात, त्यामुळं फोटोसिंथेसिस म्हणा किंवा प्रकाश संश्लेषण होऊन पानांची साईज बघा किंवा फळांची क्वालिटी बघा, फळगळणी आणि हेल्दी क्रॉप आहे एकदम. बूड जे बघितलं ते एकदम चांगलं खोळ झालेलं आहे, झाडाला बेगण्या लागत नाही, मजुरी कमी लागते, झाडं सलाटत नाही. असे बरेचसे फायदे मला वाटते यांच्याकडून बऱ्याचशा गोष्टी शिकण्यालायक आहे.
सेंटर कम्प्लीट ओपन आहे.
हो, मधातला शूट कापलेला आहे.
That is one of the best varieties in the market because it's a seedless variety, it's a sweet variety, and it's a mandarin easy to peel. Part of that is for the late window of the market. In Spain is from January to April, the harvest time, and it's a very productive variety. Produced every year between 60 and 80 tons per hectare. In this specific plot, it's 70 tons per hectare this year, and you can see all of the field, all of the trees is full of mandarins.
How old is this plant?
11 years old. It's 14, and the rootstock is Carrizo.